परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चार डिसेंबर. संपन्न जीवनाचा मार्ग. खरे पाहू गेले तर जीवनाचे चरमलक्ष आत्मदर्शन हेच आहे. मात्र तशी जाणीव असणारे कमी असतात. समर्थ म्हणतात, संसार सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे बरे नव्हे. लक्षात ठेवा की प्रपंच आणि परमार्थ या एकाच वेळी करण्याच्या गोष्टी आहेत. जो तारुण्याचा उमेदीचा संपूर्ण काळ लौकिक संपादन करण्याच्या कामी आपण खर्च करतो, तोच काळ पारमार्थिक साधनेच्या दृष्टीनेही महत्त्वाचा असतो. पुढे पुढे देह म्हणावा तशी साथ देईनासा होतो, म्हणून तर निवृत्तीचे वय साठ ठरलेले आहे. मग असा थकलेला देह आत्मप्राप्तीच्या साधनेकरिता तरी कशी साथ देणार? मात्र हे लक्षात न घेता आपण निवृत्तीनंतर साधना करण्याचे ठरवलेले असते. समर्थ म्हणतात, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले नाना आघाते मृत्युपंथे. यासाठी आपण आपल्या रोजच्या जीवनात कर्म, ध्यान, भक्ती, श्रवण या सर्वांची योग्य प्रमाणात आखणी करावी. कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे पुन्हा nirupan, असे समर्थ सांगतात. आपल्या वाट्याला आलेले कर्म अवश्यमेव करावे, कर्तव्यापासून कदापि च्युत होऊ नये. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, स्वधर्म जो बापा तो नित्ययज्ञ जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. स्वधर्म कर्म ईश्वरार्पण बुद्धीने किंवा ईश्वराची सेवा या भावाने करण्याचा अभ्यास करावा. अशा कर्मांच्या योगाने चित्तशुद्धीद्वारा भक्तिप्रेमाचा उदय अंतःकरणात सहजच होतो. विहित कर्मांच्या बरोबरच थोडा वेळ बसून मोठ्या प्रेमाने naam घ्यावे. प्रत्येक नामाच्या योगाने आपल्या अंतर्यामी असणाऱ्या सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याचे स्मरण करत त्याच्याशी एकरूपतेचा भाव धरावा.
naam घेत असताना परमात्म्याच्या शांती समाधानाचा स्पर्श हृदयात होत असल्याची भावना करावी. अशा नामस्मरणाने तुकोबा म्हणतात तसा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, असा अनुभव येतो. नामस्मरण हे सोपे साधन आहे, मात्र ते चिकाटीने प्रेमाने घडावे. ध्यानाचेही असेच म्हणता येईल. ध्यानामध्ये अवघड काही नाही. मनाचा निग्रह करणे कठीण समजले जाते, कारण मन अत्यंत चंचल आहे. मात्र भगवंत म्हणतात, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गुह्यते. पतंजली महामुनी देखील अभ्यास वैराग्याभ्याम तन्निरोधा असेच म्हणतात. ध्यानाचा वैराग्यपूर्वक अभ्यास केला तर चित्ताचा निरोध अवघड नाही. चित्तवृत्तींचा निरोध घडला असता ध्यान करणारा ध्याता स्वरूप बोधाला प्राप्त होतो. गुरूंच्या अनुग्रहामुळे आणि मार्गदर्शनामुळे ध्यानाचे वेळी ध्याता ध्येयरूप परमात्माच मी अशा सोहम बोधाला प्राप्त होत असतो. ध्यानाची साधना तास दीड तासांच्या अभ्यासाने सोपी होते. naam आणि dhyan याचबरोबर श्रवणाला परमार्थात अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ अशा सद्गुरूंकडून श्रवण करायला मिळाले तर त्यासारखे भाग्य नाही. किमान उत्तम साधकांकडून तरी श्रवण घडावे. ज्ञानेश्वर महाराजांच्या भाषेत एकले अवधान देऊन श्रवण करावे. जे ऐकले त्याचे मनन करावे. मननामुळे सारासार विचार कळतो. श्रवण मननामुळे साधकाचा लौकिक आचार सुधारतो आणि नेमक्या परमार्थामध्ये टिकून राहण्यास मदतही होते. अशा प्रकारे केलेल्या परमार्थाच्या साधनांनी जीवनात शांती समाधान लाभते. ऐहिक जीवन त्यामुळे अधिकच संपन्न होते, यात काही शंका नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.